शेतकऱ्याच्या मालाला योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून प्रत्येक जिल्ह्यात कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना करण्यात आली आहे. पण असे असतानाही सोयी सुविधा अभावी तुमसर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी आणलेले धान्य खराब झाल्याचे उघडकीस आले आहे. कारण शेतकऱ्यांचे धान्य ठेवण्याकरिता मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध नव्हती. अचानक आलेल्या पावसाने शेतकऱ्यांचे धान्य पाण्यात भिजून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना राबविल्या जातात. योग्य दरात खते, बी बियाणे पुरविणे, शेतमालाला योग्य भाव देणे अशा पद्धतीने शेतकऱ्यांना सुविधा पुरवल्या जातात. शेतकऱ्यांच्या शेतमालाला जागतिक बाजारपेठेत योग्य भाव मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना केली जाते. याद्वारे शेतमालाची योग्य ती साठवणूक व वाहतूक करून त्या पद्धतीने शेतकरी, व्यापारी, निर्यातदार यांच्यापर्यंत पोहोचविल्या जाते. परिणामी शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा योग्य भावही मिळतो. माल साठवण्याकरता आवश्यक त्या सर्व सोयीसुविधाही कृषी उत्पन्न बाजार समित्यांकडून असतात. परंतु तुमसर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत मालाला साठविण्यासाठी पर्याप्त योजनांचा अभाव दिसून येतोय. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी साठविलेले धान्य बाहेर ठेवण्यात आले होते, पण अचानक आलेल्या पावसामुळे ते भिजून खराब झाले. या ठिकाणी धान्य ठेवण्याकरता शेड असते किंवा ताडपत्र्या शेतकऱ्यांना मिळाल्या असत्या तर हे नुकसान झाले नसते. प्रत्येक वेळी पाऊस आल्यावर शेतकऱ्यांना अशा प्रकारचा त्रास सहन करावा लागत आहे. धान्य भिजून खराब झाल्यामुळे मोठे अधिक नुकसान शेतकऱ्यांना होत आहे. पण तरीही धान्य ठेवण्यासाठी पर्यायी उपाययोजना का करत नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे.